नमस्कार मित्रांनो, मी विशाल मस्के. आज आपण केळीविषयी माहिती पाहणार आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेल्या आळवण्या कोणत्या कोणत्या घालाव्या आणि कोणत्या कोणत्या नाही ती पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेच असेल. आता आपण बघणार आहे ड्रीपमधनं कोणती कोणती खते द्यावी आणि उन्हाचं संरक्षण कसं करावं, काय फवारणी घ्यावं उन्हाचं संरक्षण करण्यासाठी रोपांना किंवा पानं जळूनी म्हणून काय घ्यावे आपण हे पाहणार आहे. आता आळवण्या झाल्या त्या आता ड्रीपमधनं आम्ही 19-19, परत अमिनोफोलिक सीविड ही एक चालू केलेलं आहे. ती एक आम्ही एक 10 दिवसाच्या गॅपनं देत असतो. पण 10 दिवसाच्या गॅपनं देताना काय करतो, पहिल्यांदा 19-19 आणि अमिनोफोलिक सीविड हे एकरी 5 किलो 19-19 आणि अमिनोफोलिक सीविड म्हणजे मिरॅकल नावाने येते भारत बायोटेकचे, ती एक 5 लिटर एकरी वापरतो. त्यानंतर 19-19 झाले की नंतर 5 दिवसांनी 24-24 आणि युरिया हे आम्ही देतो. 24-24 5 किलो युरिया एक 5 किलो एकरी देतो. त्यापायी काय होतं, फास्ट वाढ ही होते, हाईट ही वाढते, त्यापायी आम्ही ते देतो. आणि नंतर उन्हाचं संरक्षण करण्यासाठी आम्ही 2 मेथड वापरलेले आहेत. एक फवारणीची आहे आणि एक तागाची आहे. तुम्ही पाहू शकता मागं समजा ताग लावलेला आहे एल टाईपमध्ये. आता फवारणीमध्ये पाहायचं झालं तर आम्ही सिलिकॉन हे 2 ग्रॅमने घेतो लिटरला आणि त्याच्यात ग्रीन मिरॅकल हे 3 ml ने वापरतो. त्यापायी काय होतं तर जो चट्टा येणार आहे ना उष्णतेचा पानावर तो येत नाही, कारण की त्याच्यावर एक कोटिंग तयार होतं. कोटिंग तयार झाल्यामुळं टेम्परेचरचा शॉक बसत नाही झाडांना. ही एक आहे कारण आमचं. आणि बेसळ एक तुम्हाला सांगायचं राहिलं, बेसळ आमचा टाकून झालाय. बेसळ आम्ही किती किती टाकलाय तर एका झाडाला रिंग डोस मारलाय 100 ग्रॅम. मग त्यात काय काय वापरले तर आम्ही त्यात वापरले 1840 2 पोती वापरलेली आहे ती. परत बोरॅकॉल हे मायक्रोन्युट्रिएंट आहे रांडे कंपनीचं, ते एक 20 किलो वापरलेलं आहे. परत पोटॅश एक 2 पोती वापरलेली आहे ती. आणि नंतर परत त्यात निंबोळी एक 2 पोती आणि वेदांचं सिलिकॉन हे एक 2 पोती वापरलेलं आहे. कारण की वेदांचं सिलिकॉन वापरायचं कारण की काय तर पानं ही जाड होतात आणि शक्यतो सनबर्निंग पण होत नाही आणि प्लस त्याच्यावर व्यवस्थित जाड ही झाल्यामुळे पाणी शॉक बसत नाही, ही एक आहे. परत 1840 तर वापरलेला आहे का तर हायटी वाढण्यासाठी, पोटॅशची कमतरता भागावी, प्लस पानं ही जाड व्हावं, बुंदा पण चांगला व्हावा यासाठी वापरलेला आहे. आणि मायक्रोन्युट्रिएंट ही डिफिशियन्सी ही असते ती कव्हर करण्यासाठी आम्ही चांगल्या कंपनीचं रांडचं वापरलेलं आहे. आता मी तुम्हाला आमच्या प्लॉटची दाखवणार आहे कसा आहे कसा नाही आमचा प्लॉट, ती तुम्ही पाहून घ्या शकता. हा ताग आहे ना तो एल टाईप लावलेला आहे मी.
एल टाईप का लावला आहे तर सूर्य ही दक्षिणेच्या बाजूने लावलेला आहे, दक्षिण आणि पश्चिमेच्या बाजूने लावलेला आहे. कारण की आता 12 वाजेपर्यंत जो ऊन जे आहे ते सहन होतं झाडाला, पण 12 नंतर जे ऊन असतं ते सहन होत नाही. मग त्यासाठी सूर्य परत मध्यभागाच्या पलीकडे जातो, त्या पाय ती सावली येते बरोबर तागाची, त्या पाय आम्ही ती ताग लावलेला आहे असा एल टाईप. संपूर्ण आम्ही असंच लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा ताग एवढा उंच असल्यामुळं सावली चांगली राहते आणि त्या पाय पानाची टवटवी ही चांगली आहे. तुम्ही पाहू शकता प्लॉट ही व्यवस्थित आहे. तुटाळ ही काय थोडंफार झालं पण केलं तुटाळ ही कवर आम्ही. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं की आता बाग 2 महिन्याची झालेली आहे, 13 तारखेला 2 महिने कंप्लीट होतात. पण ह्या स्टेजला कोणता एक रोग येतो तुम्हाला सांगतो. काय होतं, पोगा जळतो आणि पानं सुकायला लागते ती. मग त्यासाठी आम्ही काय करतो, ब्ल्यू कॉपर अर्धा किलो एकरी आणि क्लोरो पायरीफॉस 50% प्लस सायपरमेथ्रिन 5% हे अर्धा लिटर एकरी देतो. त्यापाय काय होतं, जे पोगा जळणार आहे का तो पोगा सुद्धा जळत नाही आणि खालनं जर बुरशी असेल तर बुरशी पण कंट्रोल होते, त्यासाठी आम्ही ते देतो. मला माझ्या प्लॉटमध्ये पण थोडासा नॉर्मल जाणवलेला, पण आमचा जो आम्ही कन्सल्टन्सी देतो ज्या प्लॉटला, माझ्यापाशी 2-3 प्लॉट आहे त्यांना पण तो प्रादुर्भाव जाणवलेला. त्यासाठी आम्ही हे दिलते क्लोरोपायरिफॉस 50% प्लस सायपरमेथ्रिन 5% अर्धा लिटर दिलतं एकरी आणि प्लस ब्ल्यू कॉपर अर्धा किलो हे दिलं, त्या पाय समजा कंट्रोल झालं. आणि जर कोणत्या शेतकऱ्याला आपली मार्गदर्शन जर हवे असेल टेंभुर्णी एरियात किंवा माढा तालुक्यात, तर आपलं शॉप आहे टेंभुर्णीमध्ये राजश्री ॲग्रो एजन्सी या नावानं, मार्केट यार्डमध्ये गाळा नंबर 7 नाळे हॉटेलच्या पाठीमागे आहे. अवश्य भेट देऊ शकता आणि पूर्ण मार्गदर्शन केळी लावणीपासून ते काढणीपर्यंत समजा मार्गदर्शन फ्री ऑफ कॉस्ट केले जाईल. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.